प्रत्येक माणसाला आयुष्यामध्ये एकदा तरी प्रेम होतं, पण योग्य वेळी, योग्य ठिकाणी आणि योग्य व्यक्तीवर जर प्रेम झालं तर ते प्रेम आयुष्यभर साथ देतं, आयुष्यभर लक्षात राहतं आणि त्यामधून एक सुखद आयुष्यभराचा आनंदसुद्धा मिळत असतो. आज आपण एका अशाच प्रेम कहाणीविषयी जाणून घेणार आहोत. ती प्रेम कहाणी आहे मनोज कुमार शर्मा यांची. मनोज कुमार शर्मा हे एक IPS अधिकारी आहेत. जीवनामध्ये मोठा संघर्ष करून त्यांनी हे पद मिळवलेलं आहे. आज देशामधल्या, राज्यामधल्या अनेक जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात, या लोकांचा आदर्श हे मनोज कुमार शर्मा बनलेले आहेत. आयुष्यामध्ये 12वी नापास होऊनसुद्धा ते IPS कसे झाले आणि त्यांनी उपजिल्हा अधिकारी म्हणजे उपजिल्हा अधिकारी पदावर कार्यरत असणाऱ्या तरुणीसोबत प्रेम केलं आणि हे संपूर्ण प्रकरण कसं घडून आलं. अगदी सर्वसाधारण कुटुंबामध्ये एक वेळेचं जेवणसुद्धा खायला न मिळणारा तरुण IPS होतो आणि तोही एका तरुणीच्या प्रेमात पडतो. नेमकी काय आहे संपूर्ण प्रेम कहाणी? या प्रेम कहाणी ऐकून नक्कीच प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये पाणी येईल याची सुद्धा खात्री आम्ही देऊ शकतो. या संपूर्ण प्रेम कहाणीविषयी आपण सविस्तर पाहणार आहोत, पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. मनोज कुमार शर्मा यांच्या प्रेमकहाणीला सुरुवात होते ती म्हणजे मध्य प्रदेशमधला जो मोरेना जिल्हा आहे, त्या मोरेना जिल्ह्यामध्ये बेलगाव नावाचं एक गाव आहे आणि त्याच गावामध्ये मनोज कुमार शर्मा हे राहत होते. मनोज कुमार शर्मा यांच्या घरामध्ये आई, वडील, आजी आणि एक भाऊ असा त्यांचा परिवार होता आणि एक बहीणसुद्धा होती. अगदी सर्वसाधारण कुटुंब होतं. दोन वेळेचं जेवण त्यांना योग्यरीतीनं मिळायचं. आता मनोज कुमार शर्मा यांचे जे वडील होते ते एका सरकारी ऑफिसमध्ये कामाला होते, पण मात्र त्यांच्या रक्तारक्तामध्ये इमानदारी ही भरलेली होती. कुठल्याही पद्धतीनं ते भ्रष्टाचार करत नव्हते, लाचलूच घेत नव्हते, एकदम इमानदारीनं वागणारे त्यांचं व्यक्तिमत्व होतं आणि सरकारी पगारामध्ये त्यांचं भागत नव्हतं, पण तरीसुद्धा ते त्या ठिकाणी काम करायचे आणि जे कोणी भ्रष्टाचार करेल, जो कोणी लाच घेईल त्यांनासुद्धा ते विरोध करायचे. मग याच माध्यमातून त्यांनी त्यांच्या अधिकाऱ्याला विरोध केला आणि त्यांना त्या ठिकाणाहून कामाहून काढून टाकलं. त्यांची नोकरी गेली आणि मग घरची परिस्थिती अजूनच बिघडली. त्यांच्या घरामध्ये जी त्यांची आजी आहे, त्यांची आजी, त्यांची आई आणि त्यांचा लहान भाऊ, बहीण असा परिवार त्या घरामध्ये राहायचा. जबाबदारी सगळी त्यांच्या वडिलांवर होती आणि वडिलांची सुद्धा नोकरी गेली. नोटीस पाठवली, त्यांचे वडील इतर कामधंद्यासाठी दुसऱ्या शहरामध्ये गेले. आता मात्र सगळी जबाबदारी मनोज कुमार शर्मा यांच्यावर आणि त्याच्या लहान भावावर सुद्धा येऊन पडलेली होती. पण मात्र ते ज्या गावामध्ये राहत होते त्या गावामध्ये जे सेंटर होतं शाळेचं, त्या शाळेमध्ये मोठ्या प्रमाणात कॉपी चालायच्या.
आणि त्याच शाळेमध्ये मनोज कुमार शर्मा हे शिक्षण घेत होते, 10वीमध्ये शिकत होते. त्यांचा जो भाऊ आहे तो सुद्धा त्यांच्यासोबतच शिकत होता. पण मात्र कॉपी सेंटर असल्यामुळं दरवर्षी अनेक विद्यार्थी त्या ठिकाणी पास व्हायचे. अभ्यास केला काय आणि नाही केला काय, काही फरक पडत नव्हता, सगळे विद्यार्थी पास व्हायचे. असंच करताना ते 10वी पास झाले, 11वी पास झाले आणि मग 12वीची परीक्षा जवळ आली. आता घरची परिस्थिती बेताची होती, शिक्षण घ्यायचं होतं, मोठा अधिकारी बनायचं होतं. साधीसुधी वडिलांना ज्या पद्धती सरकारी कर्मचाऱ्याची नोकरी होती, जास्तीत जास्त तेवढी जरी नोकरी आपल्याला मिळाली तर बस झालं, घराचा उदरनिर्वाह होईल अशी भावना मनोज कुमार शर्मा यांची होती. म्हणूनच त्यांनी 12वीपर्यंत शिक्षण घ्यायचं सुद्धा ठरवलेलं होतं. पण मात्र 12वीच्या परीक्षा जवळ आलेल्या असताना अभ्यासाची काही गरजच नव्हती, कॉप्या भरपूर चालायच्या. मग त्याच पद्धतीनं जेव्हा 12वीच्या परीक्षा सुरू झाल्या तेव्हा एक दोन पेपर जे पूर्ण कॉपी बघून लिहिले, संपूर्ण कॉलेजमध्ये कॉप्या चालल्या. पण मात्र एका पेपरला त्या ठिकाणी त्या ठिकाणचे जे DYSP होते तेच त्या सेंटरवर आले आणि त्या सेंटरवर आल्यानंतर त्या शाळेमधल्या जेवढ्या काही कॉप्या आहेत त्या बंद केल्या. आता त्या प्रिन्सिपलने सांगितलं की DYSP आलेले आहेत, कॉप्या बंद करा आणि ते निघून गेले की मग पुन्हा चालू करा असं त्यांना वाटलं. पण मात्र DYSP दिवसभर त्या ठिकाणी त्या सेंटरवर बसून राहिले आणि बसून राहिल्यामुळं कोणालाही कॉपी करता आली नाही आणि त्या वर्षी त्या कॉलेजमधले सगळे विद्यार्थी नापास झाले. त्यामध्ये मनोज कुमार यांचंसुद्धा नाव होतं आणि त्या ठिकाणचे जे प्रिन्सिपल होते त्या प्रिन्सिपलनी त्या DYSPला लाचलूच देण्याचा प्रयत्न केला होता, म्हणून त्या DYSPनं त्या प्रिन्सिपलवर कारवाई केलेली होती आणि ते स्वतः मनोज कुमार शर्मा यांनी डोळ्यानं बघितलेलं होतं. मग आता 10वीमध्ये 12वीमध्ये ते नापास झाले. नापास झाल्यानंतर तिथून घरी गेले, उदरनिर्वाह होत नव्हता. मनोज कुमार शर्मा यांचे वडील दुसऱ्या शहरामध्ये गेले होते, घराची जबाबदारी त्यांच्यावर होती. म्हणून मनोज कुमार शर्मा यांनी आणि त्यांच्या भावाने एक जुगाड तयार केलं होतं. जुगाडमध्ये एक जिबडं तयार केलं होतं आणि त्या जिबड्यामध्ये काही लोक बसवायचे, ह्या गावाहून त्या गावापर्यंत पोहोचवायचे आणि त्यांच्याकडून थोडीफार रक्कम घ्यायची, 10-10, 20-20 रुपये अशी रक्कम घ्यायची. पण त्याच मार्गावर चालणाऱ्या त्या ठिकाणच्या आमदाराच्या काही टॅक्स्या होत्या, काही बसेस होत्या, त्या बसेसमधून जाऊन लोक बसायचे, पण त्याच्यात गर्दी मोठ्या प्रमाणात असायची. म्हणून लोक या विनोद कुमार शर्मा आणि त्यांच्या भावाने तयार केलेले जुगाड आहे त्याच्यामध्ये 4-5 रुपये कमी असायचे आणि अगदी मोकळ्या पद्धतीनं जाता यायचं, म्हणून त्यांच्या जुगाडामध्ये अनेक लोक बसायचे आणि त्यांना चांगल्या पद्धतीचे पैसे मिळायचे. आता यांना पैसे मिळायचे म्हणून त्यांचे जे आमदार आहेत, त्याच्या ज्या गाड्या आहेत त्याचे ड्रायव्हर या मनोज कुमारसोबत आणि त्यांच्या भावासोबत वाद निर्माण घालतात.
पोलिसांना सांगतात. पोलिसांना बोलून मनोज कुमार शर्मा यांचं जे जिबडा तयार केलेलं आहे त्याला जुगाड म्हणतात, ते ताब्यात घेतात, पोलीस स्टेशनमध्ये नेऊन लावतात आणि मनोज कुमार शर्मा यांच्या भावाला जेलमध्ये टाकून बेदम मारहाण करतात आणि ते जुगाड बंद करण्यासाठी सांगतात. आणि मग मनोज कुमार शर्मा यांना ते सहन होत नाही. त्या ठिकाणचा जो अधिकारी आहे पोलीस, तो मनोज कुमार शर्मा यांना सोडून देतो आणि म्हणतो, जाय तुला काय करायचं कर आणि कोणाला सांगायचं तर सांग, असं म्हणून त्यांना त्या ठिकाणाहून सोडून देतो. मनोज कुमार शर्मा संध्याकाळच्या वेळी पळत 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 जातात आणि ते थेट त्या ठिकाणचे जे DYSP होते दुष्यंत सिंग नावाचे, ज्यांनी कॉप्या बंद केल्या होत्या, त्यांच्या घरी जातो आणि त्यांच्या घरी जाऊन घडलेला संपूर्ण प्रकार सांगतो. संपूर्ण प्रकार सांगितल्यानंतर म्हणून ते जे DYSP होते ते म्हणे सकाळी ये, माझ्याकडे आता टाईम नाही, असं म्हणून त्याला तिथून हाकलून देतात. पण मात्र गेटजवळ उभा राहून मनोज कुमार शर्मा हे जोरजोरात ओरडतात की त्या दिवशी तुम्ही कॉपी बंद करायला तर मोठा ताकद दाखवत होते, त्या दिवशी तुमची इमानदारी हे होत होती आणि आज मी तुम्हाला मदत मागतोय तर आज तुमची इमानदारी कुठं गेली, असं त्यांना ते नको नको ते बोलतात. आणि मग ते दुष्यंत जे आहेत सिंग DYSP ते घराबाहेर येतात, मनोज कुमार यांना गाडीमध्ये बसवतात आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जातात. पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेल्यानंतर त्यांच्या भावाची सुटका करतात, त्यांचं जुगाडसुद्धा सोडून देतात आणि सोडून दिल्यानंतर त्यांना त्यांच्या घराच्या दिशेने सोडत असतात. मग सोडत असताना मनोज कुमार शर्मा त्या DYSPंना एक प्रश्न विचारतात की तुम्ही मलासुद्धा तुमच्यासारखं व्हायचं आणि तुम्ही असं कसं काय झालात? तर ते म्हणे याच्यासाठी शिकावं लागतं आणि यासाठी ग्रॅज्युएशन करावं लागतं. ते म्हणतो 12वीमध्ये तर मी फेल झालो आहे, आता मी काय करू, जर तुम्ही त्या दिवशी आला नसतात तर मी 12वी पास झालो असतो आणि ग्रॅज्युएशनसुद्धा केलं असतं. मग ते जे DYSP आहेत ते म्हणतात जर तुला माझ्यासारखं DYSP व्हायचं आहे तर मग सगळ्यात पहिले चिटिंग करणं म्हणजे कॉपी करणं बंद करावं लागेल, तरच माझ्यासारखं होता येईल. हेच वाक्य मनोज कुमार शर्मा यांच्या डोक्यामध्ये फिट्ट बसतं आणि ते त्या दिवसापासून ठरवतात की इथून पुढं कोणत्याही पेपरमध्ये कॉपी करायची नाही. मग आता त्या दिवशी फेल, त्या वर्षी फेल झाल्यानंतर दुसरं वर्ष येतं आणि दुसऱ्या वर्षी पुन्हा एकदा 12वीच्या परीक्षा सुरू होतात. मनोज कुमार शर्मा त्या परीक्षेला सुद्धा बसतात, परीक्षा देतात आणि त्यांच्या डोक्यामध्ये एकच असतं की कॉपी करायची नाही, चिटिंग करायचं नाही, इमानदारीनं पास व्हायचं आणि DYSP व्हायचं म्हणजे व्हायचंच. पण मात्र त्या वर्षी त्या जे DYSP असतात त्यांची बदली झालेली असतात आणि संपूर्ण कॉलेजमध्ये सर्रास कॉपी चालते, सगळे विद्यार्थी कॉपी बघून लिहितात.
पण मात्र त्या संपूर्ण विद्यार्थ्यामध्ये एकच विद्यार्थी असा असतो की तो सगळा पेपर मनाने लिहितो आणि ते नाव असतं मनोज कुमार शर्मा यांचं. आता मनोज कुमार शर्मा यांना सगळ्यात कमी मार्क पाडतात, काटावर पास होतात, कारण की त्यांनी इमानदारीनं अभ्यास केलेला असतो, इमानदारीनं पेपर दिलेला असतो. सगळ्यात जास्त विद्यार्थ्यांना चांगले चांगले मार्क पडतात आणि यांना मात्र काठावर पास होण्या इतकेच मार्क पडतात, एकदम तिसऱ्या नंबरमध्ये ते येतात, म्हणून त्यांना दुःख होतं. आणि मग ते त्याच परिसरामध्ये हे सगळं करत असताना ग्रॅज्युएशनचं सुद्धा शिक्षण पूर्ण करतात. घरची परिस्थिती बदतरचे बदतर होत होती, कारण की त्यांचे वडील हे गाव ते गाव अशा पद्धतीनं फिरत होते. हे सगळं करून त्यांनी ग्रॅज्युएशनपर्यंतचं शिक्षण घेतलं आणि मग पुढच्या शिक्षण घेण्यासाठी त्यांना जे व्हायचं होतं DYSP, त्याचं शिक्षण घेण्यासाठी ते MPPSCची परीक्षा देण्यासाठी या बेलपूर गावामधून थेट ग्वालियरला जातात. आणि ग्वालियरला जाण्यासाठी त्यांच्याकडे पैसासुद्धा नव्हता, पण मात्र त्यांची जी आजी आहे त्यांच्या आजीनं एक एक रुपया 10-10 रुपये असे जमा करून बरेच पैसे जमा केलेले होते, बरीच रक्कम जमा केलेली होती आणि ती रक्कम मनोज कुमार शर्मा यांना देतात त्यांच्या आजी आणि सांगतात ग्वालियरला जाऊन DYSP हो, तुझी इच्छा पूर्ण कर. आता ग्वालियरला जातात बसमध्ये बसून आणि ग्वालियरला जाऊस तर झोप लागती मनोज कुमार शर्मा यांना आणि वाटेतच त्यांची बॅग चोरी होते, सगळे कपडे चोरी जातात, आजीनं दिलेली रक्कम सुद्धा चोरी जाते, खिशामध्ये एक रुपयाही उरत नाही. त्याच अवस्थेमध्ये ग्वालियरच्या बसस्टँडला उतरतात. घरी काय सांगावं, पैसे नाही आहे, काही नाही आहे, इमानदारी तर रक्ता रक्तामध्ये आहे असं बघून ते त्या ठिकाणी बसून राहतात. ज्या ठिकाणी ते क्लासेसला गेले होते त्या क्लासेसमध्ये जातात तर त्यांना माहिती समजते की MPPSCच्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षा त्या ठिकाणी बंद झाल्यात, त्या परीक्षा आता 2-4 वर्ष निघणारच नाही, 2-4 वर्ष जागा निघणार नाहीत. आता हे ऐकून त्यांच्या मनाला मोठा धक्का बसला होता. DYSP तर व्हायचं होतं, पण मात्र आता त्याला काही पर्याय नव्हता, पैसे बी नव्हते, सामान बी चोरी गेलं होतं, घरी कसं जावं हा सुद्धा मोठा प्रश्न होता. मग त्या ठिकाणी जे बसस्टँडवर एक हॉटेल होतं त्या हॉटेलच्या बाहेरच ते 1-2 दिवस त्याच पद्धतीनं राहतात, उपाशी तापाशी फक्त पाणी पिऊन त्याच बाहेर बसून राहतात. कोणी जाणारे येणारे लोकंसुद्धा त्यांची मदत करत नाहीत. मग त्यांना राहवत नाही आणि ते त्या हॉटेलवाल्याला म्हणतात की मला एक प्लेट जेवण द्या आणि त्या बदल्यात मी तुमच्याकडं काम करेल. तर तो हॉटेलवाला म्हणतो बरं ठीक आहे, जेवण करून घे. त्यांना जेवू घालतो आणि जेवू घातल्यानंतर ते म्हणतात की मला काम सांगा. ते म्हणतात काही काम नाही, जाऊ दे, तुझ्याकडे जेव्हा पैसे तेव्हा दे. पण तो म्हणतो नाही, मला काम सांगितल्याशिवाय मी इथून जाणार नाही आणि मी फुकटचं कोणाचं काही खात नाही, मी काही करून DYSP होणार आहे, DYSP होऊन तुमचं असं असं करेन. तसं त्या हॉटेल चालकाला सांगतो. आणि ही बाचाबाची त्या ठिकाणी बसणारा एक विद्यार्थी असतो, तो सुद्धा MPPSC परीक्षेची तयारी करत असतो. तो संपूर्ण यांची स्टोरी ऐकतो आणि त्या मनोज कुमार शर्मा यांच्याजवळ तो म्हणतो, जाऊ दे, तुझ्याकडे पैसे नसतील तर मी देतो, काही टेन्शन घेऊ नको. मग तो मनोज कुमार शर्मा यांचे पैसे देतो आणि मग ते म्हणतो, तुम्ही बी MPPSCची तयारी करता का? तो त्याचा मित्र म्हणतो, हो, MPPSCची तयारी मी करतो, पण मात्र आता जागा निघल्या नाही म्हणून मी दिल्लीला जात आहे आणि दिल्लीला गेल्यानंतर मी आता UPSC करणार आहे आणि IPS होणार आहे. आता मनोज कुमार शर्मा यांना माहीतच नव्हतं की DYSPपेक्षा सुद्धा कोणता तरी मोठा अधिकारी असतो आणि त्याला IPS म्हणतात. मग हा त्याला विचारतो, IPS काय असतं, UPSC काय असतं? तर तो विद्यार्थी म्हणतो, तुला IPSC, UPSC आणि IPS अधिकारी माहीत नाही, तुला तर DYSP व्हायचं होतं, तुला तर काहीच माहीत नाही, तू कसा DYSP होशील? मग ते म्हणतात, नाही की मला समजून सांग म्हणतात नेमकं काय आहे ते. त्यांचा मित्र सगळं त्याला समजून सांगतो आणि मग ते दोघंजणं दिल्लीच्या दिशेने जातात. मनोज कुमार त्या मित्राला म्हणतो, मी तुझं सगळं काम ऐकेल, तू जे म्हणशील ते करेल, मला काहीही करून दिल्लीला घेऊन जा. आता दिल्लीला ते त्याला घेऊन जातात. बरेच दिवस तो मित्र या मनोज कुमारला त्याच्या रूममध्ये ठेवतो, सांभाळतो आणि सांभाळत असतानाच त्याच्याकडे जरा जास्तच पैसा असतो, त्याचा बाप सरकारी अधिकारी असतो, भ्रष्टाचारसुद्धा करीत असतो, पण मात्र त्याला त्याच्या बापाची काही किंमत नसते. तो फक्त त्या ठिकाणाहून उधळ मादळ परीक्षा देतो, पास होऊ न होऊ काही घेणं देणं नसतं. पण मात्र मनोज कुमार शर्मा यांना काहीही करून नोकरी मिळवायची असते आणि DYSP आणि SP IPSI व्हायचंच असतं, म्हणून ते त्या पद्धतीनं अभ्यास करत असतात. पण जेव्हा मनोज कुमार शर्मा त्या मित्रासोबत त्या रूममध्ये राहत होते तेव्हा त्यांना समजलं की तो दारू पितो, अय्याशी करतो, त्याच्या बापाचे पैसे फुकट उडवतो, याच्यासोबत राहणं योग्य नाही. म्हणून यांच्या रक्तामध्ये इमानदारी होती, म्हणून ते त्याच्या मित्राच्या रूमवर सुद्धा राहत नाहीत. त्या ठिकाणी एक खाजगी कोचिंग क्लासेस होतं, लायब्ररी होती, त्या लायब्ररीमध्ये जाऊन काम पाहतात आणि तिथं जाऊन काम करतात. 230 रुपये का काहीतरी महिना त्यांना त्या ठिकाणी मिळतो आणि ते त्या ठिकाणी दिवसभर काम करायचं, त्या लायब्ररीमध्ये लोकांना पुस्तकं द्यायचे, झोपायचं तिथं, राहायचं तिथं, असं सगळं काम त्याच लायब्ररीमध्ये करायचं. असा त्यांचा प्रवास त्या ठिकाणी सुरू झाला. पण मात्र एक दिवस लायब्ररीचं जे संपूर्ण रद्दी आहे ती रद्दी विकण्यासाठी मनोज कुमार यांना पाठवलं होतं आणि ती जी रद्दी होती ती कमी पैशात विकली गेली होती. पहिली रद्दी 6,000मध्ये विकली, तर यानंतरची जी रद्दी आहे ती 4,000मध्येच विकली गेली होती. मग तो जो लायब्ररी चालक होता तो मनोज कुमार यांना म्हणला की रद्दी तुम्ही 6,000मध्ये काहून नाही विकली, 4,000मध्ये कसं काय विकली, बाकीचे पैसे कुठे आहेत? ते म्हणे मी भ्रष्टाचार करत नाही, मी चोरी करत नाही, जे इमानदारीने जेवढे पैसे आले तेवढे दिलेत. तर ते म्हणतो तूच खाल्ले असं केले. तर तिथंसुद्धा त्या दोघांची बाचाबाची होते आणि त्या लायब्ररीमधून मनोज कुमार यांना कामावूनसुद्धा काढून टाकतात. मग आता कामावून काढून टाकल्यानंतर त्या ठिकाणी दुसरं काम बघत असतात. त्या ठिकाणी एक पिठाची गिरणी असते. त्या पिठाच्या गिरणीमध्ये मनोज कुमार हे त्या ठिकाणी राहून त्यांचा अभ्यास करत असतात. थोडेफार पैसे जमवलेले असतात. मग एका कोचिंग क्लासेसमध्ये जातात ॲडमिशन घेण्यासाठी. त्या ठिकाणी 1200 रुपये प्रवेश फीस असते. आता प्रवेश फीस देण्यासाठी त्या ठिकाणी जातात तर ती जी त्या ठिकाणी बसलेली रिसेप्शन आहे ती सांगते की 1200 रुपये आहेत. ते म्हणते माझ्याकडे 1200 रुपये नाही, 600 रुपये आहेत. या 600 रुपयामध्ये माझं ॲडमिशन करा. ॲडमिशन असं तसं करून करा करा म्हणतो. तेव्हा ती म्हणते बरं ठीक आहे, 600 रुपये माझ्याकडे दे आणि मग काही क्लासेसचं काम असेल, टेबल पुसायचं, सरकवायचं, त्या कामामध्ये सुद्धा तुला मदत करावी लागेल. तो हो हो म्हणतो, काय हरकत नाही, तुम्ही म्हणता ते काम करतो, पण माझं ॲडमिशन करा. मग त्या ठिकाणी ते काम करत असताना ज्या विद्यार्थ्यांना जास्त प्रमाणात मार्क पडलेले आहेत त्यांचे फोटो त्या ठिकाणी लावत असताना ते फोटो लावायला तिकडं जातो आणि फोटो लावायला गेल्यानंतर इकडं एक सुंदर तरुणी आणि तिचे वडील ॲडमिशन घ्यायला आलेले असतात आणि त्या तरुणीचं नाव असतं श्रद्धा जोशी. श्रद्धा जोशी तिथं ॲडमिशन घ्यायला आलेली असते आणि हा मनोज कुमार शर्मा इकडं फोटो लावत असतो. तर तो तिकडूनच ओरडतो की मॅडम मॅडम मॅडम, हा विद्यार्थी आपल्या क्लासेसचा नाही, त्यानं बिना क्लासेसचंच ही पोस्ट मिळवली आहे आणि त्याचा पहिला नंबर आला आहे. तर ती मॅडम म्हणते गपचूप बस गपचूप बस, आवाज विवाज काय करू नको. मग ती श्रद्धा जोशी ज्या ठिकाणी ॲडमिशन घ्यायला आलेली असती ती विचारते काय झालं, काय प्रकरण आहे मला सांग. आता तो बिनधास्तपणे सांगतो की हा जो विद्यार्थी पहिल्या नंबरनं निवडून आला आहे तो या क्लासेसचा विद्यार्थी नाही, हे काहीतरी जाहिरात करत आहेत, काहीतरी घोटाळा करत आहेत. मग मात्र तिथंच श्रद्धा जोशीची आणि मनोज कुमार शर्मा यांची पहिल्या भेटीमध्ये ओळख होते आणि ओळख झाल्यानंतर त्या ठिकाणाहून ते निघून जातात. ती जी क्लासेसची मॅडम आहे ती मॅडम त्याला तिथून काढून देते. त्यांना जे ॲडमिशनसाठी पैसे 600 रुपये दिलेत ते सुद्धा काढून देते आणि मग त्या ठिकाणाहून दोघांना काढून देते. इथूनच मनोज कुमार शर्मा यांच्या आणि श्रद्धा जोशी या दोघांच्या प्रेमाला सुरुवात होते. दोघंजणं क्लास जॉईन करतात, विविध ठिकाणी हे करत असतात, पण मात्र मनोज कुमार शर्मा यांची परिस्थिती मोठ्या प्रमाणात बिकट असते. 24-24 तास काम करून, 12-12 तास सगळं काही करून त्यांना वेळ पुरत नाही. गिरणीमध्ये काम कर, इकडं काम कर, तिकडं काम कर, पाहिजे तसा अभ्यास होत नाही. 3 वेळा स्पर्धा परीक्षेची परीक्षा देतात, 3 वेळासुद्धा प्रीमध्ये पास होतात, पण मात्र फायनलमध्ये पास होतच नाही. कुठंतरी नेमकं चुकतंय आणि काय चुकतंय हेच त्यांना समजत नाही. मग एका पेपरमध्ये तर त्यांनी असं लिहिलेलं असतं की टुरिझम जे आहे, टुरिझमच्या जागेवर त्यांना टेररिझम वाटतं आणि ते टुरिझमच्या जागेवर टेररिझम लिहितात, म्हणून त्यांचा फायनलचा पेपर गेलेला असतो. आता घरची परिस्थिती एवढी नव्हती की त्यांना पैसे पाठवावे आणि यांची परिस्थिती एवढी नव्हती की न काम करता शिकावे.
23-23 तास काम करून सगळं काही रात्रंदिवसा एक करून ते अभ्यास करतात, प्री पास होतात आणि मेन पास व्हायची की अडचण होते. पण मात्र त्या ठिकाणचे काही मित्र त्यांना अजून सपोर्ट करतात आणि इकडं त्यांना त्या श्रद्धा जोशीसोबत प्रेमसुद्धा झालेलं असतं. आता एकाच वेळी दोन गोष्टी मिळणं हे अशक्य होतं, पण तरीसुद्धा ते तिला एक दिवस बोलून दाखवतात आणि ते बोलून दाखवल्यानंतर श्रद्धा जोशी त्यांच्या प्रेमाला इन्कार देते, म्हणते तुझा मार्ग वेगळा आहे, माझा मार्ग वेगळा आहे, असं म्हणून त्याला सोडून ती तिथून निघून जाते. आणि निघून गेल्यानंतर मग मात्र तो शपथ घेतो की ज्या दिवशी मी प्री पास होईल, मेन्स पास होईल, त्याच दिवशी तुला प्रपोज करेल आणि त्याच दिवशी तुला मागणी घालेल. असं करत करत बरेच दिवस प्रयत्न करतात, मोठ्या प्रमाणात अभ्यास करतात आणि जेव्हा अभ्यास करतात तेव्हा त्यांची प्री निघते, मेन्स निघते आणि मग तारीख येते ती म्हणजे त्यांच्या इंटरव्ह्यूची. इंटरव्ह्यूलाच त्यांना बोललेलं असतात, 4-5 जणं बसलेले असतात आणि 4-5 जणं बसलेले असताना इंटरव्ह्यूमध्ये विचारतात की तुम्ही 12वीला कसं काय फेल झाले होते. आता जातानाच एका जणाने त्यांना सांगितलं होतं की इथं खरं काही बोलायचं नाही, काही काही खोटंसुद्धा बोलावं लागतं जर पास व्हायचं असेल तर. मग पास व्हायचं असेल तर ते त्या ठिकाणचे अधिकारी विचारतात की तुम्ही 12वीमध्ये काऊन फेल झालात, तर ते सरळ सरळ सांगतात की मी 12वीमध्ये चिटिंग केली नाही, कॉपी केली नाही म्हणून मी फेल झालो, जर मी ते केलं असतं तर पास झाला असतो. ते म्हणतात असं का, आणि अशा लोकांना आमच्याकडे जागा नाही, आमच्या लोकांना आम्ही इथं ठेवत नाही. पण तरीसुद्धा अजून त्यांनी 1-2 प्रश्न विचारले, पण मात्र मनोज कुमार शर्मा यांची इंग्लिश एवढी परफेक्ट नव्हती, त्यांना इंग्लिश जास्त बोलता येत नव्हती, ते दुसऱ्या कारणामुळे सुद्धा त्यांना रिजेक्ट करणार होते. पण मात्र तेवढ्यातच एक जण प्रश्न विचारत असताना मनोज कुमार शर्मा म्हणतात की मला एक ग्लास पाणी मिळेल का? ते म्हणतात हा घ्या, हे पाणी प्या. तर ते पाणी काचाच्या ग्लासमध्ये असतं. तेव्हा मनोज कुमार शर्मा म्हणतात की मी काचाच्या ग्लासमध्ये पाणी पित नाही, मला स्टीलचा ग्लास लागतो. मग स्टीलचा ग्लास म्हणले की ते म्हणतात काय फरक पडतं, काचाच्या ग्लासमध्ये पाणी असलं काय, स्टीलच्या ग्लासमध्ये असलं काय? तर ते सांगतात ज्या पद्धतीनं काचाचा ग्लास असला काय, स्टीलच्या ग्लासमध्ये असला काय, काही फरक पडत नाही, तहान भागते. तसंच त्या पद्धतीनं भाषा हिंदी असली काय, मराठी असली काय, इंग्लिश असली काय, भाषेचा काही परिणाम नाही, त्या भावना समजणं गरजेचं आहे. हेच वाक्य तिथं बसलेल्या बऱ्याच लोकांना आवडतं आणि ते स्वतः किती कर्तृत्वशील आहेत, इतरांपेक्षा स्वतः किती त्या पदाला न्याय देऊ शकतात हे संपूर्ण त्या अधिकाऱ्यांना सांगतात. त्या अधिकाऱ्यांना संपूर्ण ती गोष्ट पटते आणि ते त्यांचं सिलेक्शन करतात आणि ते IPS अधिकारी होतात. त्यांच्यासोबतची जी तरुणी होती श्रद्धा जोशी नावाची, तीसुद्धा उपजिल्हा अधिकारी होते. या दोघांच्या प्रेम प्रकरणाची माहिती घरी मिळते. हे दोघंजणं घरी सांगतात, त्यांचे घरचेसुद्धा त्यांच्या लग्नाला राजी होतात, दोघांचं लग्न लावून देतात आणि यांच्या संपूर्ण स्टोरीवर 12th fail नावाचा चित्रपटसुद्धा येतो आणि तो चित्रपट या फिल्म इंडस्ट्रीमध्ये हिटसुद्धा ठरतो. जर तुम्ही 12th fail चित्रपट पाहिला नसेल तर नक्की पहा. मनोज कुमार शर्मा यांची लव्ह स्टोरी जाणून घ्या. धन्यवाद.